आज आपण एका अशा प्रकरणाबद्दल बोलणार आहोत ज्यामध्ये पोलिसांनी एका आरोपीला एकोणीस वेगळ्या वेगळ्या प्रकरणांमध्ये ताब्यात घेतलं होतं, ज्या प्रकरणामध्ये पोलिसांना एकोणीस खोपड्या आढळल्या होत्या आणि हातांचे पायाचे अवशेष आढळले होते. त्याला एकोणीस वर्ष जेलमध्ये त्याने काढले होते. त्याला चौदा वेळा फाशीची शिक्षा देण्यात आली होती. भारताच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कोणत्याही आरोपीला एवढी मोठी फाशीची शिक्षा, चौदा वेळा फाशीची शिक्षा केव्हाच देण्यात आली नव्हती. तरीही तो एकोणीस वर्ष जेलमध्ये राहिल्यानंतर मागच्याच महिन्यामध्ये त्याला निर्दोष मुक्त करण्यात आलेलं आहे. काय आहे हे सर्व प्रकरण, ज्या प्रकरणाला भारतामध्ये सर्वात मोठं, सर्वात भयंकर असं सिरियल कांड प्रकरण म्हणलं गेलं होतं आणि ज्याचं नाव ठेवण्यात आलं होतं
Nithari kand. Nithari kand.
Nithari kand. Noida police खोदकाम करत असताना त्यांना नाल्यामधून काही पिशवीच्या बॅगी आढळल्या. या बॅगेंमध्ये मुलांच्या खोपड्या आणि हातापायाचे अवशेष होते. हे फक्त हातापायाचे अवशेषच नव्हते, यांचे वेगळे वेगळे भाग करण्यात आले होते. यांच्याबरोबर दुष्कर्म करण्यात आलं होतं. मेल्यानंतरही त्यांच्याबरोबर अमानवीय कृत्य करण्यात आलं होतं. यांच्याच मधील काही बॉड्यांचे पार्ट या व्यक्तीने शिजवून खाल्ल्याचंही सांगितलं जातंय. निठारीच्या सेक्टर थर्टी वनमध्ये एका बाजूला सर्व पॉश मोठे मोठे बंगले, महागडे घरं होती, ज्यांची किंमत करोडो रुपये होती आणि त्याच्याच पाठीमागं एक मोठीशी वॉल होती आणि त्या वॉलच्या मागं निठारी गाव होतं. या निठारी गावामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रांतातली लोकं येऊन कामधंदा करायची. यांच्याच घरातील महिला या मोठ्या मोठ्या बंगलांमध्ये जाऊन फरशी, धुणे, भांडे अशी कामं करायची आणि यावेळेस ही मुलं घरी एकटीच असायची. या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने ज्या आरोपीला निर्दोष मुक्त केलं होतं त्याचं नाव होतं सुरिंदर कोहली. पण जर एकोणीस वर्ष प्रकरण चालल्यानंतर देखील सुरिंदर कोहली यांनी हे सर्व कांड केलं नव्हतं तर यामधला मुख्य आरोपी कोण होता हेच प्रश्न समोर पडले होते. ह्या सर्व बॉड्यांचे अवशेष डी फाय बंगल्याच्या बाजूला सापडले होते. हा ज्या बंगल्यामध्ये नोकर म्हणून काम करायचा तो बंगला होता मनिंदरचा. मनिंदर हे मोठे बिझनेसमॅन होते आणि ते कधीतरी यायचे जायचे. त्यांनी केअरटेकर म्हणून या नोकराला तिथं ठेवलेलं होतं. जेव्हा पोलिसांनी याला ताब्यात घेतलं होतं तेव्हा प्रकरणाची व्याप्ती बघून या सर्व पोलीस इन्व्हेस्टिगेशनची जबाबदारी सी बी आयकडे देण्यात आली होती. त्यानंतर लगेचच कोर्टामध्ये ट्रायल झाली. सुप्रीम कोर्टाने, अलाहाबाद कोर्टाने यांना फाशीची शिक्षा दिली होती. दोन हजार पाचच्या कालावधीमध्ये निठारी गावातून रोज लहान मुलं बेपत्ता होत होती, मुली बेपत्ता होत होत्या. जेव्हा पालक पोलिसांमध्ये कंप्लेंट द्यायला, एफ आय आर द्यायला जायचे, पोलीस इन्व्हेस्टिगेशनची मागणी करायचे, तेव्हा त्यांची कोणतीही एफ आय आर दाखल केली जात नव्हती. उलटं त्यांना हाकलून दिलं जात होतं आणि सांगितलं जात होतं की तुमची मुलगी कोणाबरोबर तरी पळून गेली असेल. विचार करा, एवढी लहान मुलगी कोणाबरोबर पळून जाऊ शकते का? असंच काहीसं प्रकरण आठ फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी घडलं. रेम्पा हलदार नावाची मुलगी एका रिक्षाचालक अनिल हलदर यांची मुलगी होती. ती घरातून बाहेर पडली आणि ती पुन्हा घरीच परतली नाही. या प्रकरणामध्ये रिक्षाचालक अनिल हलदर हे पोलीस स्टेशनमध्ये गेले. त्यांनी पोलिसांना एफ आय आर लिहून घ्यायला सांगितलं. पोलिसांना इन्व्हेस्टिगेशन करण्याची मागणी केली, परंतु पोलिसांनी यांची रिपोर्ट लिहूनच घेतली नाही आणि त्यांना तिथून हाकलून दिलं आणि सांगितलं की तुमची मुलगी जवान होती, कोणासोबत तरी पळून गेली असेल.
अनिल हलदर या सर्व घटनेनंतर दुखीत होऊन घरी परतले. पण याच घटनेनंतर बरोबर एक महिन्यानंतर अशी एक शॉकिंग घटना घडली, शॉकिंग इन्सिडेंट्स घडला, ज्यामुळं या प्रकरणाला परत एकदा उजाळा मिळाला. तोच बंगला D five sector thirty one. या बंगल्यापाशी लहान मुलं क्रिकेट खेळत होती. खेळत असताना त्यांचा बॉल नाल्यामध्ये गेला. जेव्हा बॉल नाल्यामध्ये गेला तेव्हा लहान मुलांना एक प्लॅस्टिकची बॅग दिसली. जेव्हा लहान मुलांनी ती बॅग बाहेर काढली तर त्या बॅगेमध्ये एका माणसाचा हात होता. चिल्लापुकार झाला, गोंधळ झाला, लोकांची गर्दी झाली. पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलिसांनी हात पाहिला, पण पोलिसांनी इथेही एक मोठी चूक केली. पोलिसांनी या प्रकरणामध्ये काहीच इन्व्हेस्टिगेशन केलं नाही, कोणाचे डी एन ए घेतले नाही, फोरेन्सिकवाल्यांना बोलवलं नाही. पोलिसांनी तो हात तिथेच काढला आणि सांगितलं की हा एक जनावराचा हात आहे, घाबरू नका. पोलिसांनी या सर्व घटनेला रेम्पा जी गायब झाली होती तिच्याशी जोडण्याचाही प्रयत्न केला नाही. पोलिसांनी कुठल्याही तपास न करता, आजूबाजूच्या बंगल्यांची इन्व्हेस्टिगेशन न करता तो हात गाडून टाकला होता आणि तिथून निघून गेले होते. पण पोलिसांना पुन्हा एकदा इथं यावंच लागलं. आणखीन एक असंच प्रकरण घडलं होतं ज्यामध्ये एका वडिलाची मुलगी बेपत्ता झाली होती. परंतु प्रशासनासमोर हार न मानता ह्या वडिलांनी मुलींची एफ आय आर दाखल करण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. सात मे दोन हजार सहा रोजी पायल नावाची मुलगी जी निठारी गावात राहायची, तिचे वडील नंदलाल गरीब होते, पैसे नव्हते, त्यामुळं कामासाठी ती इकडे तिकडे जाऊन काम करायची. अशीच ती घराच्या बाहेर पडली. वडिलांनी पाहिलेल्यानुसार ती एका रिक्षामध्ये बसून सेक्टर थर्टी वनच्या दिशेने गेली होती, परंतु ती पुन्हा परतलीच नाही. वडिलांनी खूप वेळ वाट पाहिली. त्यानंतर घाबरून काळजीपूर्वक त्यांनी पोलीस स्टेशनची धाव घेतली. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांनी पोलिसांना रिपोर्ट लिहायला सांगितलं आणि मुलीला पोलीस इन्व्हेस्टिगेशन करून धुंडायला सांगितलं, परंतु त्यांना तिथून हाकलून देण्यात आलं. परंतु नंदलाल जे तिचे वडील होते ते तिथे थांबले नाही. त्यांनाही असं सांगून हाकलून देण्यात आलं होतं की तुमची मुलगी देखील जवान होती, ती देखील कोणासोबत तरी पळून गेली असेल. नंदलाल मॅजिस्ट्रेट कोर्टातील जजकडे जाऊन हातपाय जोडू लागले. त्यांनी सांगितलं की माझी मुलगी खूप महिन्यांपासून बेपत्ता आहे. मी पोलिसांमध्ये एफ आय आर दाखल करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही माझी तक्रार नोंदवून घेत नाही. तेव्हा जजसमोर विनवणी केल्यानंतर नंदलाल यांची एक formal report F I R दाखल करण्यात आली. एका वडिलाला ज्याची मुलगी गायब झाली होती त्याला एफ आय आर नोंदणीसाठी एवढी धडपड करावी लागली होती. कोर्टाच्या आदेशानुसार एक फॉर्मल कंप्लेंट दाखल झाली होती, एफ आय आर रिपोर्ट झाली होती आणि पोलीस इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात झाली होती. मुलीकडं, पायल नावाच्या मुलीकडे एक मोबाईल होता, नोकिया अकराशे. पोलिसांनी जेव्हा या फोनवरती फोन केला तेव्हा तो आत्ता देखील ॲक्टिव्ह होता. पोलिसांनी या फोनवरती फोन लावून हा फोन ज्याच्याकडे आहे त्याला पकडलं. हा मोबाईल होता एका रिक्षा चालकाकडे. पोलिसांनी रिक्षा चालकाला विचारलं की तुझ्याकडे हा फोन कुठून आला? तेव्हा त्या रिक्षा चालकाने सांगितलं की हा मोबाईल मला डी फाय बंगलोच्या नोकराने दिलेला आहे आणि त्या नोकराचं नाव होतं सुरिंदर कोहली, ज्यालाच या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलं होतं आणि जो निर्दोष सुटला होता. पोलिसांना वाटलं होतं की आत्ता आपला आरोपी मिळाला. पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं होतं. सर्व एव्हिडन्स, सर्व पुरावे यांचं व्हेरिफिकेशन देखील झालं नव्हतं आणि सगळीकडं न्यूज चॅनल यावरती एकच बातमी पसरायला सुरुवात झाली. भारतातला सर्वात मोठा डेंजरस सिरियल किलर, या सर्व प्रकरणामध्ये असणारा सिरियल मर्डर किलर सापडलेला आहे आणि सुरेंदर कोहलीचं नाव याच्यामध्ये घेण्यात आलं.
पोलिसांचा तपास सुरू झाला होता. पोलिसांना उशिरा का म्हणा जाग आली होती. एवढ्या दिवसानंतर एफ आय आर झाल्यानंतर देखील तो फोन ॲक्टिव्ह होता. पोलिसांचे तपास सुरू झाले होते, परंतु नोएडातील लोकांना आणि या गावातील निठारा गावातील लोकांना पोलिसांवर आता संशय होता. त्यामुळं हे प्रकरण सी बी आयकडे वर्ग करण्यात आलं. जेव्हा सी बी आयकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलं होतं तेव्हा सी बी आयने फ्रेश प्रकारे या प्रकरणाची तपासणी करायला पाहिजे होती. पोलीस इन्व्हेस्टिगेशन सायंटिफिकरित्या या सर्व प्रकरणाची तपासणी करणं गरजेचं होतं, परंतु पोलिसांनी नोएडा पोलिसांची ही चूक मान्य केली होती आणि तिथूनच पुढं या प्रकरणाला शोध घ्यायला सुरुवात केली होती. याच प्रकरणामध्ये एक अशी माहिती मिळते की जिथं डी फाय नावाच्या बंगल्यापाशी हे सर्व हाडांचे अवशेष आढळत होते, त्याच ठिकाणी एक डी सिक्स नावाचा एक बंगला होता. फॉरेन्सिक डिपार्टमेंटने दिलेल्या माहितीनुसार या नाल्यामध्ये एकोणीस खोपड्या आढळल्या होत्या आणि एकोणीस हातपायांचे अवशेष आढळले होते, परंतु या एकोणीस बॉड्यांच्या खोपड्यांमधले मधले धड कोणाचंही सापडलेलं नव्हतं. एकोणीस बॉड्यांचं धड अद्याप कोणालाही सापडलेलं नव्हतं. डॉक्टर विनोद कुमार, जे त्यावेळी नोएडाचे चीफ सुप्रिटेंडंट होते, त्यांनी गव्हर्नमेंट कम्युनिटीला एक महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की या सर्व बॉड्या ज्या कापल्या गेलेल्या आहेत त्या एकदम सर्जिकल प्रिसिशननी कापलेल्या आहेत, म्हणजे की याला कापणारा कोणीतरी डॉक्टर किंवा उत्कृष्ट असा सर्जिकल नॉलेज असणारा व्यक्ती असेल. याला हा नोकर कापू शकणार नाही. या सर्व बॉड्यांना सर्जिकल प्रकारे कापलेला आहे, सर्जिकल ब्लेडने कापलेला आहे आणि यासाठी उत्कृष्ट अशा शिक्षणाची गरज असते. सुरेंद्र हा एक नोकर होता आणि त्याचं सर्जिकल ब्लेड वापरून हे सर्व काम करण्याचे चान्सेस खूप कमी होते. त्याच डी फाय बंगल्याच्या शेजारी असणाऱ्या डी सिक्स बंगल्यामध्ये एक डॉक्टर राहायचे. त्यांचं नाव होतं नवीन चौधरी. ते तेव्हा नोएडामधील मेडिकल कॉलेजमध्ये एक मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करायचे. जेव्हा त्यांची हिस्ट्री काढली गेली तेव्हा असं समजलं की दहा वर्षापूर्वी त्यांच्यावरती किडनी विकण्याचे आरोप झाले होते. यांचं ऑर्गन ट्रॅफिकिंगमध्ये इन्व्हॉल्वमेंट असल्याचं सांगण्यात आलं होतं आणि कोर्टाने देखील सांगितलं होतं की या प्रकरणामध्ये ऑर्गन ट्रॅफिकिंग, अवयव तस्करीचा देखील अँगल असू शकतो. परंतु पोलिसांनी आणि सी बी आयने देखील तेव्हा या डॉक्टरची चौकशी केली नाही, त्यांच्या घरावरती धाड टाकली नाही आणि त्यांना कधीही इंटरोगेशनला बोलवलं नव्हतं. इकडं पायलच्या केसमध्ये सुरेंदरला पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलं होतं आणि त्याची जबाब नोंदणी करण्याची सुरुवात झाली होती. परंतु इथंही पोलिसांनी खूप मोठी चुकी केली होती. सुरेंदरला पकडलं होतं डिसेंबर एंडमध्ये पायलच्या प्रकरणामध्ये आणि सुरेंदरचं कन्फेशन घेण्याला यांनी दोन महिन्याचा वेळ लावला होता. सुरेंदरला डिसेंबरमध्ये पकडलेला असताना एक मार्चमध्ये सुरेंदरचे जबाब आणि कन्फेशन घेण्यात आलं होतं. पोलिसांच्या आणि कोर्टाच्या कायदे कानूननुसार कुठल्याही आरोपीला पकडल्यानंतर त्याचे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये सर्व कन्फेशन आणि जबाब घ्यावे लागतात, कारण की त्याच्यावर कोणी मॅनिप्युलेशन करू शकतं, त्याला कोणीही धमकी देऊन त्याचे सर्व जबाब बदलू शकतं. परंतु पोलिसांनी या सर्व प्रकरणामध्ये साठ दिवसाचा कालावधी लावला होता याचे कन्फेशन आणि जबाब नोंदवायला. सुरेंद्र कोहलीबरोबर देखील हेच झालं होतं. सुरेंद्र कोहलीने दोन महिन्यानंतर जो जबाब दिला त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मीच या सर्वांना मारलेलं आहे, मीच या सर्वांना फसवून हे सर्व कृत्य केलेलं आहे. पोलिसांना त्यांचा आरोपी मिळाला होता, केस सॉल्व्ह झाली होती आणि मीडियाला पब्लिसिटी करायला एक मसाला मिळाला होता. परंतु इथं खूप मोठ्या चुका झाल्या होत्या ज्यामुळे तो निर्दोष सुटला होता. सुरेंदर हा शिकलेला नव्हता, तो अडाणी होता, त्याला लिहिता वाचता येत नव्हतं. सुरेंदरकडून जी कन्फेशन लिहिण्यात आली होती ती सर्व एकच प्रकारची होती. सुरेंदरकडून तेरा वेगळ्या वेगळ्या कन्फेशनमध्ये तेरा प्रकरणाच्या खात्रीशीर सह्या करून घेण्यात आल्या होत्या. ज्या वेगळ्या वेगळ्या तेरा जबाबांमध्ये कन्फेशनमध्ये याच्या सह्या घेण्यात आल्या होत्या त्या हिंदी भाषेमध्ये होत्या आणि विशेष म्हणजे प्रत्येक कन्फेशन, प्रत्येक जबाब यांची रीत समान होती, यांनी केलेल्या कृत्याचं वर्णन समान होतं, कोणत्याही घटनेमध्ये बदल नव्हता. असं वाटत होतं की हे फक्त कॉपी पेस्ट केलेलं आहे. जर सुरेंदर सिरियल किलर जरी असला तरी त्याने तेरा जे गुन्हे केले होते याच्यामध्ये काहीतरी वेगळं आढळलं असतं, वेळ, ठिकाण, कोणती तरी कृती वेगळी आढळायला हवी होती, परंतु हे सर्व कॉपी पेस्ट केल्यावानी वाटत होतं. दोन हजार तेवीसच्या अलाहाबाद जजमेंटनुसार सुरेंदरला पोलिसांनी फोटो दाखवले होते आणि त्यांची नावं सांगितली होती की ही रॅम्पा आहे, ही पायल आहे, ही रचना आहे आणि नंतर त्यांची ओळख पटली होती आणि त्यानंतर त्याला कबूल करायला लावलं होतं की बोलवायला लावलं होतं की तू सांग की तू यांना मारलेलं आहे आणि त्यांनी असंच केलं होतं. अलाहाबाद हायकोर्टाच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी एक सोपा मार्ग निवडला होता. यामध्ये एका गरीब नोकराला विलन बनवण्यात आलं होतं. पोलिसांनी, न्यूजवाल्यांनी, स्थानिक लोकांनी तिथं एक सिरियल मर्डर केस म्हणून याच्याकडं विलन म्हणून पाहिलं होतं आणि एक स्टोरी तयार केली होती ज्यामध्ये याला भारताचा सर्वात मोठा serial killer, serial murderer, danger अशी एक स्टोरी बनवून त्याच्यावरती सर्वांना विश्वास बसला होता. ऑर्गन ट्रॅफिकिंग या सर्व मानवी तस्करी, मानवी अवयवांची तस्करी याच्याबद्दल कोणाचंही लक्ष गेलेलं नव्हतं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डी फाय बंगल्यापाशी त्या नाल्यामध्ये एकोणीस खोपड्या आढळल्या होत्या, परंतु सुरेंदर कोहली याने फक्त सोळा डेड बॉड्यांची आणि सोळा घटना केल्याची कबुली आणि कन्फेशन दिलं होतं. तर वरच्या तीन बॉड्या कोणाच्या होत्या आणि कशाच्या होत्या आणि कोणी त्यांच्याबरोबर हे केलं होतं याची काही माहिती नव्हती. जेव्हा निठारी गावातील लोकांच्या डी एन ए टेस्ट केल्या गेल्या तेव्हा फक्त आठ सापडलेल्या अवशेषांची डी एन ए मॅच झाली होती. बाकीच्या अकरा बॉड्या ज्यांना कोणी आणलं होतं, कुठून आणलं होतं, ते कोण होते याची काहीही माहिती अद्यापही मिळालेली नव्हती. पोलिसांनी या प्रकरणामध्ये केलेली आणखी एक मोठी चूक म्हणजे अलाहाबाद कोर्टाने सांगितलं की पोलिसांनी असं सांगितलं की सुरेंदरने यांना बॉडी दाखवली कुठे काढलेली आहे आणि त्यानंतर खोदकाम झालं आणि त्यानंतर हे सर्व अवशेष सापडले. परंतु गावातील लोकांनी जेव्हा जेव्हा त्यांना साक्ष द्यायला बोलावतात तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही आधी हाडं सापडली होती, त्यानंतर पोलिसांना बोलवलं होतं आणि त्यानंतर सुरेंदरला पकडण्यात आलं होतं. त्यामुळं कोर्टाचं म्हणणं होतं की आधी हाडं सापडली होती आणि त्यानंतर सुरेंदरला पकडलं होतं, त्यामुळं सुरेंदरने हे सर्व काही केलेलंच नाही. कोर्टाचं स्पष्ट असं मत होतं की आधी हाडं सापडली आणि त्यानंतर सुरेंदरला पकडलं होतं. त्यामुळे कोर्ट असं म्हणलं की इंडियन एव्हिडन्स ॲक्ट सेक्शन सत्तावीसनुसार पोलिसांनी जे खोटे पुरावे दाखल केले होते, त्यांचा क्लेम केला होता, ते पुरावे जे त्यांनी गोळा केले होते हे सर्व खोटे असल्यामुळं हे जे गोळा केलेले पुरावे आहेत त्यांना झिरो मान्यता आहे. आणि शेवटी अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाच्या चीफ जस्टिस यांनी सांगितलं की ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे की एकोणीस वर्ष केस चालूनसुद्धा, एकोणीस वर्ष पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालूनसुद्धा या सर्व प्रकरणातील खरा आरोपी, मूळ आरोपी ज्याने हे सर्व प्रकरण केलेलं आहे, मर्डर केलेले आहे, त्याला आजही पोलिसांनी पकडलेलं नाही. तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्याला कोर्टाने पूर्वी तेरा वेगळ्या वेगळ्या प्रकरणांमध्ये तेरा वेळा फाशीची शिक्षा दिली होती, त्याला सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने निर्दोष मुक्त करून सोडलं होतं. तो तर सुटला होता, मात्र आजही प्रश्न तोच होता की त्या सर्व मुलांबरोबर हे सर्व कोणी केलं होतं, त्यांना कोणी मारलं होतं. पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये झालेल्या चुका, सी बी आय डिपार्टमेंटच्या चुका, फॉरेन्सिक डिपार्टमेंट या सर्वांच्या चुका, एफ आय आरसाठी केलेली वनवन, पालकांकडे लक्ष न देणं, उशिरा सुरू झालेले तपास, या सर्व गोष्टींमुळे निठारी गावातील लोक आजही रडत आहेत. कारण की एका महिन्यापूर्वीच या प्रकरणात जो आरोपी एकोणीस वर्षाची सजा कापत होता त्याला निर्दोष सोडलं होतं. पण कुटुंबाचं म्हणणं होतं की त्यांना काही कळू शकेल का की त्यांच्या मुलांबरोबर काय झालं होतं, त्यांच्या मुलांबरोबर हे असं कोणी केलं होतं, जेणेकरून त्यांच्या मुलांच्या आत्म्याला शांती मिळेल. तर तुमचं या सर्व घटनेबद्दल काय म्हणणं आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.